शिवसैनिकांची नाराजी असल्याचं बोललं जात होतं, ही मिटली का? आज बैठक झालेली आहे.
शंभर टक्के नाराजी मिटलेली आहे. काही थोडं बहुत राहिलं आहे, तेही नाराजी मिटून जाईल, त्याच्याबद्दल काही विषय नाही. आणि राहिला प्रश्न तर मी प्रामुख्यानं सांगतो की आमदार बालाजी कल्याणकर यांची दोन हजार एकोणीसला उमेदवारी भरत्या वेळेसची प्रॉपर्टी किती होती आणि आज दोन हजार चोवीसला त्यांची प्रॉपर्टी किती आहे हे बालाजी कल्याणकरनी जाहीर करावं. म्हणजे विकास कोणाचा झाला, मतदारसंघाचा झाला की बालाजी कल्याणकरचा झाला, म्हणजे गद्दाराचा झाला, हे आता जाहीर करावं त्यांनी. आणि आजच्या दिलेल्या पत्र त्यांनी, तुम्हाला मी विनंती करतो पत्रकार म्हणून की तुम्ही ही जे मुद्दा आहे तुम्ही त्यांनाच विचारा, आम्हाला विचारल्यापेक्षा त्यांना विचारा, कारण त्यांनी पाच वर्ष आमदारकी भोगली, आम्ही नाही.
नाही, आपण जो आरोप करताय की त्यांची प्रॉपर्टी किती वाढ झाली वगैरे, आरोप करणं सोपं आहे, मात्र लीगल डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत का?
शंभर टक्के आम्ही तर सादर करू. आम्ही विरोधक आहोत आज त्यांचे आणि कट्टर विरोधक आहोत. एकेकाळी कट्टर समर्थक होतो, आज कट्टर विरोधक आहोत. आणि आम्ही म्हणल्यापेक्षा साहेब निवडणूक आयोग आहे, संविधानाप्रमाणे तुम्ही पत्रकार आहात आणि पत्रकारिता जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही, आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही रजिस्ट्री ऑफिस तसंच निवडणूक आयोगाकडे त्यांनी आता प्रॉपर्टी सादर केलीच असेल ना जाहीरनाम्यामध्ये, तर त्यांची दोन हजार एकोणीसची मागून घ्या आणि दोन हजार चोवीसची मागून घ्या. आम्हाला आरोप करण्यापेक्षा तुम्ही जे रेकॉर्ड ऑन the record आहे ते तर जनतेसमोर येईलच ना. आरोप काय झाला आता याच्यामध्ये? विकास कोणाचा झाला, मतदारसंघाचा झाला की बालाजी कल्याणकरचा झाला हे दिसेल ना.
विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसैनिकांची नाराजी असल्याचं बोललं जात होतं, नेमका काय वातावरण आहे, काय सांगणार?
नाराजी ही फक्त उमेदवारीबाबत होती आणि उमेदवारीबाबत जी नाराजी होती आमची उद्धवसाहेब पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आमची नाराजी दूर केली की म्हणले पक्षनिष्ठा महत्त्वाची आणि गद्दारांना पाडायचे हे आमचा मूळ मुद्दा आहे. आणि मशाल आम्हाला पूर्ण राज्यामध्ये फिरून उद्धव साहेबांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होते बघायचं.
आप अ, तुम्ही ज्यांना अ, गद्दार म्हणून संबोधतायत ते तुमचे काका आहेत.
नात्यानं ते माझे काकाच आहेत, पण इथं रिलेशन हा मुद्दा नाही, हा इथं निष्ठा मुद्दा आहे. आम्ही उद्धव साहेबांसोबत पहिले होतो, आजही आहोत आणि आजन्म राहू.
उद्धव ठाकरेंनी त्यांच्या समक्ष असं सांगितलं होतं की अ, या उमेदवारी संदर्भात त्यांनी सुद्धा आक्षेप घेतला होता. त्या संदर्भातले काही पत्रव्यवहार त्यांनी केलेत का, पत्र काढलेत का अधिकृत उमेदवारासंदर्भात?
पत्र तसे आम्हाला प्राप्त झाले होते, पण नंतर त्या त्यासंबंधी आम्हाला नंतर कळवण्यात आलं की अधिकृत उमेदवार हे आमचे संगीताताई डक हेच आहेत.